मुलुंडमध्ये भाजप गट व ठाकरे गट आमने सामने. मुलुंडमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि भाजपचे कार्यकर्ते आमने सामने आल्याचं पाहायला मिळालंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांकडून असा आरोप केला जातोय की बीजेपीच्या वॉर रूममध्ये पैसे वाटण्याचं आणि मोजण्याचं काम सुरू आहे. या परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. घटनास्थळी मुंबई पोलिसांनी धाव घेऊन सौम्य असा लाठीचार्ज देखील करण्यात आलाय. आता घटनास्थळावर मुंबई पोलीस आणि निवडणूक अधिकारी यांचं पथक दाखल झालं असून पुढील तपास कार्य सुरू आहे.
सर्व नागरिक करणार नाही. रस्त्यावर कोणीही थांबणार नाही, गर्दी गोंधळ करणार नाही कोणी.
आतमध्ये मोठ्या प्रमाणावर कॅश असण्याची शक्यता आहे. दोन लाख रुपये मगाशी आमच्यासमोर पकडले, एक गट्टा एक गट्टा दोन लाख रुपये आमच्यासमोर पकडले आणि आमच्याच महिलांवरती त्या लोकांनी येऊन बीजेपीचे स्कार्फ घालून या ठिकाणी मारामारी केलेली आहे. आम्हालाच पोलीस मारतायत आणि आम्हालाच डीसीपी साहेब मारतायत सगळ्यांना. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेवाल्यांनाच सगळे पोलीस मारतायत.
मैं एक जवाबदार पत्रकार हूँ.